लग्नानंतर होईलच प्रेम. भाग 53. सार्थकने तिला रोखून पाहत विचारलं, हे काय पागलांसारखं हसते आहेस? मुलं खेळत आहेत, तू का एवढी सिरियस होत आहेस? बानीने त्याच्याकडे पाहिलं, मग त्या दोघांकडे पाहून म्हणाली, हे सिरियस झाले तरी मला काही फरक पडत नाही. तिचं बोलणं ऐकून सगळे थोडेसे आश्चर्यचकित झाले, पण ती मात्र गोड हसत त्या दोन्ही मुलांकडे पाहत होती. स्वरा त्या दोघांच्या जवळ गेली आणि खाली बसून म्हणाली, हा काय प्रकार आहे? तुम्ही लग्न केलं आणि आम्हाला सांगितलं सुद्धा नाही. अथर्वने तिच्याकडे पाहिलं आणि हसून म्हणाला, वहिनी, मला तर तुझ्याशी लग्न करायचं होतं, पण दादाने करायला दिलं नाही. त्यांनी स्वतःच तुझ्याशी लग्न केलं, म्हणून मी आता आयतशी लग्न करून टाकलं. हे ऐकून सगळे हसू लागले. सार्थकने आपल्या मुलाकडे पाहिलं. त्याला वाटलं, हा काहीतरी जास्तच उत्सुक आहे लग्नासाठी. तो पुढे जाऊन त्या दोघांना उचलत म्हणाला, अजून तुम्ही दोघं खूप लहान आहात, लग्न असं थोडी होतं. आयत पटकन म्हणाली, मग कश होतं? सार्थकने बिचाऱ्यासारखा चेहरा करत सगळ्यांकडे पाहिलं. त्याला कुठे माहिती होतं की ही त्याला असं उलट प्रश्न विचारेल. अद्वैतने विषय बदलत त्या दोघांचं लक्ष वळवलं आणि म्हणाला, तुम्ही दोघं इथे काय करताय? मी तुमच्यासाठी खेळणी आणली आहेत, माझ्या खोलीत आहेत, जा आणि बघा. हे ऐकताच आयत तर सगळ्यात जास्त एक्साइट झाली. ती पटकन सार्थकच्या हातातून खाली उतरली आणि धावत अद्वैतच्या खोलीकडे गेली. तिच्या मागे अथर्वही तिला हाक मारत गेला. तो तिला अडवू पाहत होता, कारण त्याला माहीत होतं की ती पडेल आणि मग रडेल. पण आयत म्हणजे आयत. ती धावतच अद्वैतच्या खोलीत पोहोचली. तिच्या जाताच सार्थकने एक मोठा श्वास घेतला आणि म्हणाला, हे आजकालची मुलं एवढी ॲडव्हान्स का आहेत यार? आमच्यासारखी साधी आणि डंब का राहू शकत नाहीत? हे म्हणत तो स्वतःही हसू लागला आणि त्याच्यासोबत सगळे हसू लागले. मेहंदीचा कार्यक्रम. दुसऱ्या दिवशी सकाळी पुन्हा एकदा सगळे सजून धजून मेहंदीसाठी तयार होते. सगळ्यांना मेहंदी लावली जात होती. अद्वैतने स्वरालाही अहिराच्या शेजारी बसवलं आणि तिला भरपूर मेहंदी लावायला सांगितलं. अहिराने तिला चिडवत म्हटलं, हो हो, लावा लावा, भरभरून मेहंदी लावून घ्या तुमच्या बायकोला, तेव्हाच समजेल ना किती प्रेम करता त्यांच्यावर. अद्वैतने तिला घुरून पाहिलं तर अहिराने खट्याळ हसू देत दात दाखवले. मिहिरला मेहंदी लावायची अजिबात इच्छा नव्हती, पण अवंतिकाजींच्या पुढे त्याचं काहीही चालत नव्हतं. त्यांनी फार नाही पण थोडी तरी मेहंदी लावायलाच लावली. अहिरा त्याच्याकडेच पाहत होती. तिला त्याच्याशी बोलायचं होतं, पण मेहर काहीही बोलायच्या मूडमध्ये नव्हता. किंबहुना तो जाणूनबुजून तिला टाळत होता. तिच्या चेहऱ्यावर सतत जाणवणारी अस्वस्थता त्यालाही दिसत होती, पण तो जाणीवपूर्वक तिला दुर्लक्ष करत होता. गर्वने जाऊन म्युझिक सिस्टीम ऑन केली आणि राम आणि अद्वैतचा हात पकडून त्यांना डान्स फ्लोअरवर घेऊन आला.
गाणं सुरू झालं आणि तिघांनी नाचायला सुरुवात केली. तेरे वर्गी ना पिंड विच दूजी पंजाबी कोई चिक माहिया, क्यों तू खिड़की ते बैठी शर्माए बरांडे उत्ते दिख माहिया, बन टशन तेरा अति फैंटास्टिक सोशल मीडिया पे हुक्म चलाए, फोन पे बातें करे अपने लेफ्ट हैंड से, राइट हैंड पे मेहंदी लगाए, बॉयफ्रेंड की तुझे कोई फिक्र नहीं, पहले डेट पे कहे ओके बाय, देवदास की तरह अफसोस वो करे, ते तू हंस के इनोसेंट सी शक्ल बनाए, क्युटीपाय क्युटीपाय. तिघेही गाण्याच्या बोलांसोबत नाचत होते आणि बाकीचे त्यांचा आनंद घेत होते. थोड्याच वेळात बानी आणि सियाही त्यांच्यात सामील झाल्या. स्वराला मात्र जबरदस्ती बसवलं गेलं होतं, कारण तिच्या हातांवर मेहंदी लावली जात होती. नाहीतर ती देखील नाचायला उभी राहिली असती. तिच्यासाठी सर्वात मोठा धक्का म्हणजे अद्वैत असं नाचतो हे पाहून. तिला माहीत नव्हतं की तो असंही नाचू शकतो. तो कधीही फार गंभीर राहत नव्हता जोपर्यंत गरज नसेल, पण डान्स करता येतो हे तिला कल्पनाही नव्हती. नाच गाण्याच्या धम्मालमध्ये मेहंदीचा कार्यक्रम अगदी छान पार पडला. आता संध्याकाळी संगीताचा कार्यक्रम होता आणि त्यानंतर मुलांचा खास कार्यक्रम म्हणजेच बॅचलर पार्टी, जी ते सगळ्यांपासून लपवून करायचं ठरवत होते. पण ती किती यशस्वी होते हे पाहणं बाकी होतं. मेहंदी लावून झाल्यावर स्वरा आपल्या खोलीत होती. आज तिला जेवणसुद्धा अद्वैतने स्वतःच्या हाताने भरवलं होतं आणि ती खूप आनंदी होती. एवढा आनंद तिला आपल्या लग्नातही वाटला नव्हता. त्यावेळी तर कदाचित तिला आनंद काय असतो हेच कळलं नव्हतं. अद्वैत खोलीत आला आणि स्वराकडे नजर जाताच तो हसला. ती कुठल्यातरी विचारात हरवली होती. तिच्या ओठांवर मधून मधून हलकीशी स्मितरेषा उमटत होती. अद्वैतने तिला हाक मारत विचारलं, काय विचार करते सरू? स्वराने त्याच्याकडे पाहिलं आणि पटकन उठून त्याच्याकडे जाऊ लागली. पण साडीत पाय अडकला आणि ती पडण्याच्या बेतात होती, तेव्हाच अद्वैतने तिला कंबर पकडून सावरलं. स्वराच्या हृदयाची धडधड अचानक वाढली. तिला वाटलं जणू तिचं हृदय उडी मारून घशात आलंय. ती खूप घाबरली होती. अद्वैतने तिला व्यवस्थित उभं करत म्हटलं, काय करते? नीट चाल, नाहीतर पडशील. स्वरा काही क्षण त्याच्याकडे फक्त पाहत राहिली. मग अचानक त्याच्या छातीला बिलगून म्हणाली, तुम्ही आहात ना सावरायला. आजपर्यंत नेहमी वाटायचं की पडले तर काय होईल, पण आता नाही वाटत, कारण माहीत आहे की तुम्ही मला सावराल. अद्वैतचा हात तिच्या कमरेभोवती घट्ट झाला. तो हळूच म्हणाला, सावरेलच, विश्वास ठेव. ती हसली. अद्वैतने तिच्या कपाळावर हलकीशी किस दिली आणि म्हणाला, अजून बदलले नाहीस का वेडी मुलगी? स्वराने आपले हात त्याच्यासमोर करत म्हटलं, मेहंदी लावली आहे ना? अद्वैतने तिच्या हाताकडे पाहिलं, जिथे मेहंदी पूर्णपणे कोरडी झाली होती. त्याने तिच्या डोक्यावर हलकं टोलवलं आणि म्हणाला, ही तर सुकलीये, काढून टाक आता. ये, मी काढतो. असं म्हणत त्याने थोडंसं नारळ तेल आणलं आणि तिच्या हातांवर हळूवार लावून मेहंदी हलक्या हाताने काढू लागला.
स्वरा त्याच्याकडे खूप प्रेमाने पाहत होती. जो कोणी पाहिल त्याला असंच वाटेल की अद्वैतने आपल्या बायकोला अगदी लाडावून ठेवलं नाही. पण तो खरंच तिला मनापासून प्रेम करू लागला होता. फक्त तो कधी बोलून दाखवत नव्हता. त्याच्या प्रत्येक कृतीतून स्पष्ट दिसत होतं की तो स्वरावर किती प्रेम करतो. अद्वैतने तिच्या दोन्ही हातांवरची मेहंदी स्वच्छ केली आणि म्हणाला, आता जाऊन चेंज कर. हातांना पाणी लावू नकोस. नंतर म्हणशील की मेहंदीचा रंग गडद आला नाही. स्वराने मान हलवली आणि कपडे बदलायला गेली. दुसरीकडे आहिरा अजूनही अस्वस्थ होती. मिहीरने तिला खूप त्रास दिला होता, पण तरीही तो तिच्याशी बोलायच्या मूडमध्ये नव्हता. मिहीरला हे चांगलंच कळत होतं की आता खूप झालं. पण त्याने विचार केला, फक्त 2 दिवसांचाच प्रश्न आहे, परवा तर आमचं लग्न होणारच आहे. म्हणून तो शांत बसला होता आणि अहिराला अधिकच अस्वस्थ करत होता.